जय जगन्नाथ, जय जगन्नाथ, जय जगन्नाथ, गणपती बाप्पा, गणपती बाप्पा, गणपती बाप्पा, जय जगन्नाथ, जय जगन्नाथ.
आज आपण आलेलो आहोत वर्सोवा कोलीवाड्यामध्ये पाटील गल्लीमध्ये पाटील परिवाराच्या गणपतीकडे. आणि तुम्ही पाहताय, ह्या लोकांनी एकदम सुंदर देखावा केलेला आहे. ह्या वर्षी ॲक्च्युली यांनी जगन्नाथचं रथ साकारलेलं आहे.
आम्ही पूर्ण परिवारसह अ, जगन्नाथपुरीला गेलेलो अ, ह्याच वर्षी. तर अ, तेव्हा म्हणजे तिकडे एक स्थान आहे की जिकडे देवाला हग करून आपण काही विश करतो तर ते पूर्ण होतं. तर मी विशमध्ये डॉटर मागितलेली आणि मला डॉटर झाली आणि म्हणूनच मी विचार केला की आम्ही यावर्षी जगन्नाथाचा डेकोरेशन करू thank you म्हणून देवाला, आणि म्हणूनच आम्ही हा रथ बनवला आहे जगन्नाथपुरीचा. आणि ह्याच्या मागे एक स्टोरीसुद्धा आहे. अ, म्हणजे वर्षामध्ये एकदा जगन्नाथपुरीला जगन्नाथजींना गणपती म्हणून सजवलं जातं. तर रिझन बिंग की गणपती बाप्पांचा एक मोठा भक्त होता अ, गणपती भट्ट करून. तो जेव्हा जगन्नाथपुरीला पोचलेला तर त्याने देवाला भेटायला अ, नकार दिला होता. रिझन बिंग की तो फक्त गणपतीलाच अ, पूज पूजणार करून. तर अ, तेव्हाचे जे महाराज होते त्याने कन्व्हि कन्व्हिन्स केलं त्यांना की तुम्ही येऊन भेटा जगन्नाथजींना, कारण ते देवांचे देव आहेत. तर जेव्हा ते भेटले तर तेव्हा त्याने बघितलं की जगन्नाथजींना गणपतीसारखं सजवलेलं होतं. आणि दरवर्षी एका दिवशी अ, त्याला अ, ग- जगन्नाथजींना गणपतीसारखं सजवलं जातं आणि आम्ही पण म्हणूनच गणपतीचं रूप अ, म्हणजे जगन्नाथाला गणपतीचं रूप दिले.
हा गणपती आम्ही चतुर्थीपर्यंत ठेवलेला आहे. किसनरामा पाटील आमचे आजोबा, त्यांनी नवस बोलल्याप्रमाणे हा आज जवळजवळ पंच्याण्णव वर्षापूर्वीपासूनचा हा गणपतीची स्थापना इथे झालेली आहे. आणि संपूर्ण पाटील परिवार ह्या गणेश उत्सवामध्ये, गणेश जयंतीमध्ये सर्व पाटील परिवार इथे आवर्जून उपस्थित असतो आणि मनोभावे त्यांची आम्ही सर्व सेवा करतो. आज हा चतुर्थीचा गणपती आहे. सर्व पाटील परिवार मिळून आनंदाने त्यांची आरती म्हणतात आणि सर्व एकांत येऊन सर्व मौज मजा करून ह्या गणपतीचं आम्ही ही स्थापना केलेली आहे. तो मनोभावे आम्ही त्यांची पूजा करतो.
हनुमान ज्ञान गुण सागर, जय कपीस तिहु लोक उजागर. रामदूत अतुलित बलधामा, अंजनी पुत्र पवन सुत नाम. महावीर विक्रम बजरंगी, कुमत निवार सुमत के संगी. कंजन वर्ण विराज सुवेसा, कानन कुंजल कुंच कुंचत केसा. हाथ वज्र और ध्वजा विराजे, कांधे मुज जनेऊ साजे. शंकर सुवन केसरी नंदन, तेज प्रताप महाजगवंदन.
कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मने प्रणतः क्लेशनाशाय गोविन्दाय नमो नमः.
ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनान् मृत्युर्मुक्षीयमामृताम्. ॐ सः भूर्भुवः ॐ भूर्भुवः स्वः.